नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात पुणे पीपल्स को ऑपरेटिव्ह बँकेच्या तळेगाव शाखेच्या पंचवीसव्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक पुणेच्या तळेगाव शाखेचा पंचवीसवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्ताने तळेगाव शाखेमध्ये सत्यनारायण महापूजा तसेच ग्राहक मेळावा आयोजित करण्यात आला होता. सध्या शाखेची उलाढाल ही दोनशे चार कोटीची असून सहासष्ट कोटींच्या ठेवी तर एकशे अडतीस कोटी कर्ज देण्यात आलं आहे, तर बँकेला सात कोटींचा नफा मिळवला आहे. वर्धापन दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष जनार्दन रणदिवे, सुभाष मोहिते, उपाध्यक्ष रमेश सोनवणे, पालक संचालक बबनराव भेगडे, अखिल भारतीय नाट्य परिषद तळेगावचे अध्यक्ष सुरेश धोत्रे, संतोष भेगडे, संग्राम काकडे, रुपाली दाभाडे, अंकुश आंबेकर, कामगार नेते प्रदीप तळेकर, संदीप गाडे, नवनाथ मालपोटे, शंकर आसवले, सुखदेव कराळे, संदीप कुटे, रमेश जाचक, सागर पवार, मधुकर घारे, रामभाऊ गवारे असे अनेक प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते.
ही बँक आता तीन हजार कोटीपर्यंत बँकेची उलाढाल झालेली आहे. चांगल्या प्रकारे या वर्षभरात वाढ झालेली आहे. पुढील वर्षाचं सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ करायची याचं टार्गेट, त्याची दिशा ठरवलेली आहे. शिव भोंडवे साहेब आणि सर्व स्टाफचे ए जी एम असतील, ब्रँच मॅनेजर असतील, यांनी बसून ती पुढील वर्षामध्ये बँकेची अधिकाधिक वाढ कशी होईल. नव्याने आपण दोन शाखा सुरू करत आहोत, एक बारामती आणि एक औरंगाबादला. औरंगाबादच्या आमच्या एम I D सीतल्या कामगारांची मागणी होती, औरंगाबाद आज आपण इथनं कर्ज पुरवठा कामगारांना करतो ग्रुप लोनमध्ये, तर त्या ठिकाणी मग ब्रँच काढा हा त्यांचा आग्रह होता. त्याप्रमाणे नवीन ब्रँच थोड्याच काल म्हणजे सुरू झालेलीच आहे त्या ठिकाणी, फक्त औपचारिक उद्घाटन करायचं राहिलेलं आहे. म्हणून अशा प्रकारे बँकेच्या बावीस आणि दोन चोवीस शाखा या ठिकाणी होतील. आपली ठाण्याला बेळगावला शाखा आहे. अशा प्रकारे पुणे पीपल्स बँकेचा कारभार अतिशय सक्षमपणे आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारी बँक म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आपला उल्लेख होतो आहे. रिझर्व्ह बँकेचे नियम असतील, सहकार खात्याचे नियम असतील, या सर्वांचं पा-, नियमांचं पालन करून आपण या ठिकाणी बँकेचं कामकाज करतो आहोत. आमच्या कामगार बांधवांचे अडीअडचणी असतात, त्यांनी ज्यांना काय असेल त्यांनी शंका कुशंका या ठिकाणी सांगाव्यात. परंतु बऱ्याचदा सिव्हिलचा प्रश्न येतो, क्रेडिट कार्डमुळे फार प्रश्न निर्माण होतात. क्रेडिट कार्ड आपण वापरतो त्यामुळं सेटलमेंट होतं, थकबाकी होते. रिझर्व्ह बँकेचा नियम आहे की तुम्ही जर सेटलमेंट केलं तर त्याला कर्ज द्यायचं नाही. म्हणून अशा प्रकारे अनेक नियम आहेत, त्या नियम अटींच्या अधीन राहून आपल्याला बँकेचं कामकाज करायचं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे आपण आपलं सिव्हिल या ठिकाणी चांगल्या प्रकारे कसं राहील आणि आपलं जे कर्ज घेऊ आपण ते कर्ज व्यवस्थित आपण परतफेड कशी करू, त्यातून उत्पन्न कसं निर्माण होईल याचा विचार करूनच कर्जाचा विनियोग चांगल्या प्रकारे केला तर पुढचे प्रश्न निर्माण होत नाहीत. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपणा सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तुमचं आमच्या बँकेवर एवढं प्रेम आहे की आता उल्लेख झाला की पंचवीस वर्षापूर्वी ब्रँच स्थापन जरी झाली असली तरी त्याही आधी पेलवडला जाऊन त्रास घेऊन लोक काम तिथून काम खातं ऑपरेट करत होते. त्यावेळेला कुठली डिजिटल सिस्टम नव्हती, कॉम्प्युटर नव्हतं, काही नव्हतं, सगळं हाताने केलं जायचं. प्रत्येक वेळा तळेगावला जावं लागायचं तरच ते काम व्हायचं. तरी तेवढा त्रास घेऊन तुम्ही लोक तिथे येत असत असं आता मला लक्षात येतं. तर आम्ही मंडळी सगळे आम्ही दोन हजार सातमध्ये म्हणजे हेगडे साहेब सहित आम्ही सर्वजण दोन हजार सातमध्ये बँकेमध्ये कार्यरत झालो एक संचालक म्हणून. तेव्हा आम्ही सगळे बरोबर काम करतो. तत्पूर्वी आम्ही खातेदार म्हणून सगळं आम्ही इथं होतो, बँकेत सगळे होतो, परंतु ॲक्च्युअल असे त्यापर्यंत आम्ही फारसे नव्हतो. पण तत्पूर्वी सुद्धा तुम्ही लोक तिथे येऊन काम करत होता, म्हणजे बँकेत पंचवीस वर्षापूर्वी पूर्वी येऊन. तर इथली ही गोष्ट फार म्हणजे अलौकिक वाटली मला, म्हणून मला जरा उल्लेख करावा असं वाटलं. आणि ज्या ज्या वेळेला मी तळेगावमध्ये येतो आम्ही त्या त्यावेळेला तुमचं प्रेम आम्हाला दिसून येतं फार.
तळेगाव ब्रांचचा या वर्षीचा परफॉर्मन्स दोनशे पाच कोटी आहे. गेल्या वर्षीपेक्षा सोळा कोटी वाढले. प्रॉफिट पाच अडतीसवरनं सात पॉईंट चोपन्न कोटी गेला आहे. म्हणजे याबद्दल मी बबनरावच्या मनापासून ब्रांचेची स्वतःची प्रिमायसेस व्हायला लेट झाला, हे तर आम्ही कबूलच करतो. पण शेवटी आम्ही निर्णय घेतला, त्याच्यात पण बरेच प्रॉब्लेम आले, पण ठरवलं आम्ही काही येईल ते येईल, आपण हा निर्णय घ्यायचा आणि तो निर्णय आपण घेतला. ब्रांच एक दोन वर्षापूर्वी आपण सुसज्ज चांगली ब्रांच केली. जी जी ब्रांच आपण नवी करतोय, आता Aurangabad branch Waluj already officially open झाले, बारामती ऑफिशियल ओपन झाली आणि मगाशी जसं बोललो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.